ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांचे ज्यांचे कॉल मी आतापर्यंत रिसीव केलेले नाही आहेत त्यांना खरंच खूप सॉरी. आणि म्हणजे मला खरंच मी मुद्दाम असं हे करत नाही आहे, आधीच्या अनुभवाचे व्हिडिओ आहेत, अगदी व्यवस्थित आहे, ते व्यवस्थित पोचू दे माणसांपर्यंत, सगळ्या बंधू भगिनींपर्यंत सॉरी. आणि मग पुढचे व्हिडिओ घ्यायला हरकत नाही. उगीच सगळे रेकॉर्डिंग एकदम येतात, मग म्हणजे हे होते, कन्फ्युजन होते, म्हणून मी थोडे थोडे घेते. तर ज्यांनी ज्यांनी कॉल केलेले आहेत मी सगळ्यांना रिटर्न कॉल करेन ज्या ज्या वेळेला जमेल. तर तुम्ही प्लीज कुणी असं मनात काही वेगळं आणू नका. एका काकूंचा मला तुम्हाला सांगते जवळजवळ 32 ते 33 वेळा फोन आला आहे कालपासून त्या करत होत्या. म्हणजे आज वार आहे बुधवार आणि बुधवारीच मी हा व्हिडिओ बनवायला लागलेले आहे. तर काल मंगळवार होता, सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथी होती काल, आणि त्या दिवशीपासून कालपासूनच एका काकूंचा सलग मला फोन यायला लागला होता. आणि आज आणि कालचं काउंट केलं तर 32-33 वेळा त्यांनी फोन केलेला होता. आणि मला खूप वाईट वाटलं, तुम्हाला खरं सांगते. आणि काकू तुम्ही ऐकत असाल तर मंगला काकू म्हणून आहेत त्या, त्यांनी काय म्हटले ना, आडनाव काय बोलू नकोस. तर मंगला काकूंनी कॉल केलेला होता आणि मला त्यांना ही माहिती पोचवायची होती आजच सगळ्यांपर्यंत, म्हणून त्यांनी एवढा खटाटोप केलेला होता. तर मी खरंच सॉरी म्हणेन काकू की तुम्ही इतक्या वेळेला फोन केला, एक खूप महत्त्वपूर्ण माहिती पोचवायची एवढा एक उद्देश घेऊन, आणि मी कॉल रिसीव नाही केला काल, तरी आज मी केला, म्हणजे आईंनीच तो करायला लावला मला आणि रिसीव केला. तर त्या मगाशी मी रिसीव केला आहे, अर्धा पाऊण तास झाला असेल आणि मला वाटतं एक तासाभरानं त्याच्यानंतर हा व्हिडिओ पोस्ट होईल आता. तर त्या काकूंनी सांगितलं की जसं सिद्धारूढ महाराजांचं महत्त्व आहे ह्या महिन्यामध्ये, का तर सिद्धारूढ महाराज महादेवांचे अवतार आहेत, तसंच आपल्या आई कृष्णाचा अवतार आहेत. तर ह्या महिन्यात शेवटच्या सोमवारी जन्माष्टमी आहे. तर त्या म्हणतात, आणि हा योग माझ्या घराच्या वास्तुशांतीला सुद्धा आला होता. हे म्हणजे त्यांचं नाही सांगत मी, मी माझं सांगायला लागले. माझ्या घराची वास्तुशांत ज्या दिवशी झाली त्या दिवशी शेवटचा सोमवारसुद्धा होता आणि कृष्ण जन्माष्टमीसुद्धा होती. श्रावणातच माझ्या घराची वास्तुशांत झालेली होती.
तर हा योग परत एकदा जुळून आलाय आणि काकूंनी मला कॉल केला, म्हणजे आईंची प्रेरणा कशी बघा. खरंच आज ज्यांनी पण व्हिडिओ बघायला लागलेत ना, कमीत कमी एका माणसाला तरी शेअर करा. त्यांनी कालपासून आजपर्यंत 32 ते 33 फोन झालेले आहेत आणि त्यांना फक्त हे सांगायचं होतं की सिद्धारूढ महाराज महादेवांचे अवतार आहेत आणि आपल्या आई कृष्णाचे अवतार आहेत. आणि आज ह्या वर्षीची जन्माष्टमी शेवटच्या सोमवारी येत्या आणि म्हणजे किती योग जुळून आलेले आहेत. आणि ज्यांना ज्यांना मुलांसाठी काही प्रयत्न करायचे असतील तर त्या म्हणतात की तुम्ही आजपासून जर सिद्धारूढ वैभव वाचताय त्याचप्रमाणे श्रीकृष्ण प्रताप पण वाचायला सुरुवात करा. आजपासून 7वा दिवस येतोय तो गोपाळकाला, ज्या दिवशी आपण उपवास वगैरे सोडतोय गोपाळकाला, तो येतोय 7वा दिवस. आजपासून वाचनाला सुरुवात केली तर खरं तर त्यांनी काल जर मी कॉल उचलला असता तर खरंच खूप बरं झालं असतं आणि म्हणजे आजपासून सगळ्यांनी सुरुवात केली असती. पण त्यांनी सांगत होत्या की जरी आज उचलला तरी पण काहीही नाही, आता तू लगेच व्हिडिओ टाक म्हणल्या त्या. आणि त्या म्हणत होत्या हे जे पारायण करायचं म्हणजे श्रीकृष्ण प्रतापचं, ते पण 7 तुळशीदळ आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, तर ते संध्याकाळी करायचं कधी पण, त्या म्हणत होत्या. मुलांसाठी ज्यांना ज्यांना प्रयत्न करायचे आहेत किंवा ज्यांना ज्यांना हे का, तर त्या म्हणत होत्या माझ्या मुलाला अगदी कृष्ण जन्माला आलाय म्हणत होत्या. आणि श्रीकृष्ण प्रतापचं हे केलेलं होतं जन्माष्टमीच्या आधी 7 दिवस आम्ही श्रीकृष्ण प्रतापचं आम्ही सासू सुनांनी दोघींनी मिळून हे केलेलं होतं म्हणतात पारायण. आणि खूप निष्ठेने तिने केलं. तिला 2 महिन्यात राहिलं म्हणतात, लगेच 2 महिन्यात राहिलं. ती पण जवळजवळ 4-4.5 वर्ष प्रयत्न करत होती. आणि जन्माष्टमीच्या वेळेला, जन्माष्टमी पुढं आहे म्हटल्यावर असंच मला कोणी सांगितलं नव्हतं, मला असं वाटलं की जन्माष्टमी आहे तर श्रीकृष्ण प्रतापचे पारायण कर तू पण, आणि मी पण तिच्यासोबत केलं माझ्या मुलासाठी म्हणल्या काकू. आणि मग आम्ही ज्या वेळेला करायला बसलो दोघीजण, आणि त्याच्यानंतर 2 महिन्यात तिला राहिलं म्हटल्या. आणि एकादशी दिवशी माझ्या सुनेची डिलिव्हरी झाल्या म्हणल्या आणि मुलगा झालाय, अगदी कृष्ण आहे म्हणतात माझा हे नातू. तर तुम्हाला खरं सांगते म्हणतात, ह्या गोष्टी होतातच म्हणतात त्या, ह्या गोष्टी होतातच. आणि तुम्ही ज्यांनी ज्यांनी मुलांसाठी प्रयत्न करत असतील तर त्यांनी आज संध्याकाळपासून पण संध्याकाळी करा म्हणतात पारायण. का तर ज्या वेळेला आपलं 7वं तुळशीदळ येते त्यावेळेला संध्याकाळी आपण पूर्ण करतोय आणि कृष्णाचा जन्म संध्याकाळी झालेला आहे, त्यामुळं 10 ते 11 किंवा 11 ते 12 ह्या दरम्यान जर केलं तर खूप चांगलं आहे. जरी जमत नसेल तर करा दिवसभरात वगैरे असं त्या सांगत होत्या, पण संध्याकाळी केलं तर खूप चांगलं आहे म्हणत होत्या. जसं सिद्धारूढ वैभवचं हे टाकलेले आहेत, बेल टाकलेले आहेत, तसे श्रीकृष्ण प्रतापचे पण साती बेल अपलोड कर असं त्या म्हणत होत्या. तर बघूया. आणि तर त्या म्हणत होत्या की हे जरूर जरूर सगळ्यांनी करावं, का तर कृष्णा जसं आपण महादेवांना म्हणजे सिद्धारूढ स्वामींना आपण पारायण करून महत्त्व प्राप्त करून दिलेलं आहे, म्हणजे त्यांना ऑलरेडी महत्त्व प्राप्त आहे म्हणत होत्या त्या, पण तसंच जन्माष्टमीच्या वेळेला जर आपण हे केलं, श्रीकृष्ण प्रतापचं पण पारायण केलं तर तुम्हाला म्हणजे दोन दोन पटींनी लाभ होणार आहे आणि खूप जास्त लाभ होणार आहे ज्यांच्याकडनं दोन्ही पारायणं झालीत त्यांच्याकडनं, असं त्या म्हणत होत्या. तर त्या म्हटल्या की खरंच आज हा व्हिडिओ पोस्ट कर आणि लगेच पोस्ट कर. त्यामुळं मी खरं म्हटलं की आईंची ही प्रेरणा आहे, तर मी हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तर पारायण कसं करायचं म्हटलं तर बाकी काहीसुद्धा करायचं नाही आहे, म्हणजे फक्त संध्याकाळचं वाचन करायचं. तुळशी असतील म्हटल्या तर तुळशी कृष्णाला अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायची, संध्याकाळी दिवाबत्ती करायची, धूप लावायचं किंवा अगरबत्ती लावायची, दूध साखर आपण ठेवायचं आणि कृष्णाची प्रार्थना करायची. तुम्ही दही भात ठेवला तरी चालेल, लोणी भात ठेवला तरी पण चालेल आणि पारायणाला सुरुवात करायची. आणि जे पण आपण कृष्णाला जे आवडतंय ते तुम्ही काहीही नैवेद्य करून ठेवला संध्याकाळी आणि पारायणाला सुरुवात केली तरी चालेल. आम्ही संध्याकाळीच केलं होतं म्हणतात त्या, आम्ही दोघी बसत होतो तर 10:30ला बसत होतो म्हणतात आणि 11:30 11:45पर्यंत शेवटचा बेल तेवढा 12ला पूर्ण होईल, 12 12:15ला पूर्ण होईल अशा दरम्यान आम्ही हे केलेलं होतं म्हणतात त्या. तर अशा पद्धतीनं पारायणं करायची आहेत. ज्यांना ज्यांना शक्य होईल किंवा मुलांसाठी वगैरे ज्यांना ज्यांना करायचं आहे तर संतती प्राप्तीसाठी तर त्यांनी जरूर जरूर करा आणि खरंच हा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचवा, तर आईंचा खूप आशीर्वाद मिळेल तुम्हालासुद्धा. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.